pineapple sheera हवा तर असा दिसताना किती सुंदर कलर आलेला आहे, टेस्ट पण काय अप्रतिम झाली आहे. हा पायनॅपल शिरा आयुषचा फेवरेट आहे, म्हणूनच म्हटलं चला करूया. आणि हा घरी केलेला पायनॅपल शिरा त्याला अतिशय आवडलेला आहे. जेव्हा आम्ही साऊथ इंडियन रेस्टॉरंटमध्ये जातो तेव्हा आयुष आवर्जून हा पायनॅपल शिरा मागवतो. तर म्हटलं चला याला आवडतो तर एकदा आपण घरी ट्राय करूया. एक दोनदा ट्राय केल्यानंतर आज हा अगदी परफेक्ट माझा शिरा तयार झालेला आहे. तर म्हटलं ही रेसिपी पण तुमच्याशी शेअर करूया. तर इतकं ट्रायल अँड एरर केल्यानंतर ही रेसिपी जर मी तुमच्याशी शेअर करत असेल तर ती नक्कीच परफेक्ट असेल, नाही का? चला तर सुरुवात करूया. हॅलो, नमस्कार, मी सोनल मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि आजची आपली अगदी साधी सोपी तरीही खूप मस्त अशी पायनॅपल शिराची रेसिपी करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे एक कढई घेतली, यामध्ये 1 चमचा तूप घालू. या तुपामध्ये आपण सगळ्यात आधी ड्रायफ्रुट्स तळून घेऊ. तर इथे मी 5-6 काजू, 5-6 बदाम आणि 10-12 बेदाणे घेतलेले आहे आणि हे तळून घेऊ. अगदी लाईट गोल्डन रंगावरती तळून घ्यायचं आहे. हे बघा, काजूचा पण रंग बदललेला आहे, थोडासा लाईट गोल्डन रंग याला आलेला आहे आणि किसमिस किंवा बेदाणे पण छान फुलले आहे. आता आपण हे काढून घेऊ आणि बाजूला ठेवू. आता या कढईमध्येच आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी अर्धा कप मी इथे रवा घेतला. मी इथे बारीक रवा घेतलेला आहे, तुमच्याकडे बारीक रवा नसेल आणि जाड रवा घेतला तरीही चालेल, दोन्ही रवा आपल्याला इथे वापरता येणार आहे. आता हा खरपूस 5 ते 10 मिनिटं भाजून घेऊ. अगदी लाईट गोल्डन रंग येतपर्यंत भाजायचा आहे आणि भाजताना अजिबात गॅस मोठा ठेवायचा नाही, एकदम कमी गॅसवर आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजायला आपल्याला 5 ते 7 मिनिटं लागेल, तोपर्यंत आपण पायनॅपल कट करून घेऊ. आता पायनॅपल शिरा करतोय तर आपल्याला पायनॅपल भरपूर लागणार आहे. तर मी पायनॅपल कट करून घेतला आणि 1 कप इथे हे पायनॅपलचे तुकडे आहे. हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आणि बारीक करताना इथे मी 2-3 टेबलस्पून साखर घातलेली आहे, त्याच्यामुळे या पायनॅपलला टेस्ट चांगली येते आणि जास्त आंबट लागणार नाही. इथे माझा पायनॅपल ऑलरेडीच पिकलेला आहे, त्याच्यामुळे तो गोडच आहे, पण यामध्ये परत 2-3 चमचे मी साखर घातली, थोडं पाणी घातलं आणि हे छान असं पेस्ट तयार करून घेतलं. खूप बारीक पेस्ट करायची नाही, पायनॅपलचे छोटे छोटे तुकडे त्यामध्ये राहिले तरीही चालेल. हे बघा, पायनॅपल कट करतपर्यंत त्याची पेस्ट तयार होतपर्यंत इथे रवा पण छान भाजून झालेला आहे. आता यामध्ये जी आपण तयार केलेली पेस्ट आहे पायनॅपल पेस्ट, ती यामध्ये घालू आणि अजून 1-2 मिनिटं भाजून घेऊ.
या शिऱ्यामध्ये सुरुवातीला सगळं तूप न घालता इथे मी थोडं थोडं घालत आहे. तर इथे मी अर्धी वाटी रव्याला पाव वाटी तूप घेतलं आणि ते थोडं थोडं करून घातलेलं आहे. आता जे आपण मिक्सरमध्ये पायनॅपल बारीक करून घेतला होता त्यामध्ये मी पाणी घातलं. इथे मी 1.5 कप पाणी घातलं आणि ते मिक्सरच्या पॉटमध्ये घालून ते सगळं जे पायनॅपल त्याला लागलेलं होतं ते सगळं काढून घेतलं आणि ते पाणी या रव्यामध्ये घातलेलं आहे. आता हे छान मिक्स करू आणि याला झाकून 5 ते 7 मिनिटं शिजू देऊ. इथे एक महत्त्वाची टिप लक्षात ठेवायची, जर रवा आपण बारीक घेतला तर हा शिरा व्हायला जास्त वेळ लागत नाही आणि इथे 2 ते 3 मिनिटं तुम्ही हे झाकून ठेवलं ना तरीही चालेल, 3 ते 4 मिनिटं तरी बस होतील. पण जर रवा आपण जाड घेतलेला आहे तर चांगले 5 ते 7 मिनिटं याला चांगलं शिजवायचं, म्हणजे जाड रवा जो आहे तो छान या पाण्यामध्ये फुलतो. हे बघा, पाणी घालून मी हे छान मिक्स करून घेतलं. आता यामध्ये मी हे पायनॅपल इमल्शन घालत आहे. तुम्ही पायनॅपल इसेन्स आणि त्याचा रंग सुद्धा घालू शकता. इथे मी दोन्ही हे मिक्स आहे, त्याच्याने या इमल्शननी फ्लेवर पण आलेला आहे आणि छान असा पिवळा रंग पण आलेला आहे. ऑप्शनल आहे, नाही घातलं तुम्ही घरगुती करत असाल तर नाही घातलं तरीही चालेल. आता आपण हे झाकून अगदी कमी गॅसवर 5 मिनिटं शिजू देऊ. तोपर्यंत एका तडका पॅनमध्ये मी थोडासा केशरच्या काड्या घेतलेल्या आहे आणि त्या थोड्या गरम करून घेते. गरम केल्यामुळे त्याचा रंग खूप छान येतो. त्यानंतर यामध्ये मी पाव कप दूध पण घेतलं आणि हे बघा किती छान पिवळा रंग आलेला आहे. आता हे दूध आहे ना आपण असंच या लगेचच घालू शकतो, पण मी एक 2 मिनिटं हे तसंच ठेवून देणार आहे आणि जेव्हा आपण झाकण काढूया आपल्या हलव्याचं किंवा शिऱ्याचं, त्यामध्ये आपल्याला हे दूध घालायचं आहे. केशरने हलव्याला रंग पण छान येतो आणि एक फ्लेवर पण खूप छान येतो, त्यामुळे केशर जरूर घाला. हे बघा 5 मिनिटं झालेली आहे आणि मी झाकण इकडे काढून बघते तर शिरा जो आहे तो छान रंग तर आलेला आहे आणि रवा पण चांगला फुललेला आहे. आता यामध्ये साखर घालू. इथे मी अर्धा कप रव्याला अर्धा कप इतकी साखर घेतलेली आहे. हे छान मिक्स करू आणि ही साखर वितळतपर्यंत वाट बघू. तर इथे आपल्याला 2 ते 3 मिनिटं लागणार आहे. सोबतच इथे जे मी केशरचं दूध तयार करून घेतलं होतं ते पण घातलं. 1 चमचा मी इथे तूप घातलं. तूप आपण जसं मी सुरुवातीला सांगितलं थोडं थोडं घालायचं आहे तसं मी थोडं थोडं घालत आहे. त्यानंतर याला मिक्स केलं आणि परत झाकून 2 मिनिटं वाफ काढली. तर हे बघा छान तूप पण सुटलेलं आहे आणि आपला हा pineapple sheera तयार आहे. आणि सुरुवातीला जे ड्रायफ्रुट्स आपण तळून घेतले होते तर केशरचं दूध वगैरे जेव्हा मी घातलं ना तेव्हाच ते ड्रायफ्रुट्स पण त्यामध्ये घातलेले आहे. तर बघा फ्रेंड्स, आपला हा pineapple sheera किती सुंदर दिसतोय. रंग तर छान आलेलाच आहे पण टेस्ट पण अप्रतिम झाली होती. इथे मी थोडासा आर्टिफिशियल फ्लेवर यूज केलेला आहे, पण नाही केला ना तरीही चालतो.
आणि जेव्हा तुम्ही घरच्या घरी हे करता तेव्हा कलर वगैरे पण घालायची काहीच गरज नाही. आता हे सुंदर दिसावं कॅमेरामध्ये म्हणून मी आता कलर घातलेला आहे, पण मस्त असा हा आपला pineapple sheera तयार झालेला आहे. एकदा नक्की ट्राय करा. तर आज मी पायनॅपल शिराची परफेक्ट रेसिपी तुमच्याशी शेअर केलेली आहे. ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपी सोबत उद्या दुपारी 2 वाजता. तोपर्यंत बाय बाय.
pineapple sheera कसं झाला रे?
मस्त.
फेवरेट, आयुषचं फेवरेट आहे.
मला खूप आवडते. बाय.